नमस्कार. शाम्पू विषयी बोलायचं आहे. जिथे जाऊ तिथे शाम्पूची चर्चा चालते. महिलांचा अतिशय नाजूक मुद्दा आहे शाम्पू. तर हे काय आहे?
शाम्पू सोप आहे.
शाम्पू सोप. काय काय याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये आवळा टाकतो, शिकेकाई टाकतो, रतनज्योत टाकतो.
आणखीन माका टाकतो, ब्राह्मी टाकतो.
ब्रह्मरसायन म्हणून एक वैद्य राजेश कपूर गुरुजींनी आम्हाला एक सुरेख ताब्यात वस्तू दिलेली आहे. ते ब्रह्मरसायन सुद्धा आम्ही याच्यामध्ये टाकतो. तेल कुठलं वापरतो आपण?
ह्याच्यामध्ये खोबरेल तेल वापरतो आपण.
खोबरेल तेल शेठ गोशाळेत आता बनतं बैल घाण्यावर, ते खोबरेल तेल आपण याच्यामध्ये वापरतो. मग हा साबण बनवायला किती वेळ लागतो?
साधारण दिवसभर प्रोसेसिंग.
एक दिवस जातो एका बॅचच्या साबण बनवायला. काय साबणाचं नाव आहे या?
शाम्पू सोप.
हा शाम्पू सोप आहे स्पेशल आमचा. पण नंतर आपण काय करतो याला?
त्याला नंतर आपण एक महिन्यानंतरला विरघळवतो.
एक महिना आपण असाच ठेवून देतो, कॉस्टिक सोड्याचे दोष निघून जावेत, ते न्यूट्रलाइज व्हावं म्हणून. मग नंतर
आणखीन ह्याच्यामध्ये इसेन्शियल ऑइल म्हणून लव्हेंडर टाकतो.
हा नाजूक गंध हवा, छोटासाच गंध हवा की ज्या गंधामुळे जे केमिकल वापरलं जाईल ते केमिकलचा त्रास होतो, म्हणून आम्ही इसेन्शियल ऑइल वापरतो लव्हेंडरचं. आणि नंतर या ह्याचं काय करतो आपण? एक महिन्यानी
एक महिन्यानंतर आपण विरघळवून त्याचं लिक्विड तयार करतो.
आपण चुलीवर ठेवतो आणि ते हे वितळवतो सगळं आणि तो लिक्विड बनतो. ते लिक्विड हे असं आहे. हा शाम्पू माझी आता नुकतीच डॉक्टर झाल्या मुलगी ती वापरते आणि मला ते सांगते, बाबा एक नंबर शाम्पू आहे. परवाच मी एका सिनियर स्नेही आहे, खूप मोठं काम करतात, त्यांच्याकडे गेलो होतो. ते मला म्हणाले, सचिन आठवणीने शाम्पू घेऊन ये, कारण बाकी सगळे शाम्पू सोडियम लॉरिन सल्फेटचेच असतात. ह्यात टाकता का तुम्ही एस एल एस?
नाही.
नाही.
नाही. कुठलं केमिकल याच्यात टाकता?
नाही.
कुठलंच नाही.
आम्ही कुठलंच केमिकल शेठ गोशाळेच्या परिघामध्ये आमच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला कुठेही कुठलंही केमिकल आढळणार नाही. साधा कापूर सुद्धा गोशाळेमध्ये तो लागतो, तो भीमसेनी कापूरच पेटवला जातो गोश गोठ्यात सुद्धा. तर कुठलंही केमिकल नसलेला, <clears throat> त्वचेची शंभर टक्के काळजी घेणारा असा शुद्ध शुद्ध आणि शुद्ध सात्विक शाम्पू इथे बनला आहे. ह्या शॅम्पूमध्ये एक दोष आहे, हा तुम्हाला असा थोडा वेगळा वेगळा वाटेल. तुम्ही जे कंपनीने विकत घेता ब्रँडेड तसा दिसणार नाही. याचं कारण साबणीकरण प्रक्रिया याच्यात चालू असते. हा जर घट्ट झाला तर थोडा ह्याला गरम करायला लागेल, बरोबर आहे ना?
हो.
बाकी इश्यू ह्याचा काही नाही. हा असा बाटलीमध्ये आनंदाने राहील, हातावर घ्या, थोडासा घेऊन सुद्धा काम होतं. तर नक्की वापरून बघा शेठ गोशाळेचा शाम्पू. आपला फोन नंबर सांगा
त्र्याण्णव छप्पन्न बेचाळीस पंधरा सदतीस.
आणि वेबसाईट आहे
W W Sheth Sheth Goshala dot com dot.
W W W dot Sheth Goshala dot com. नमस्कार, शेठ गोशाळा रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.